विश्व हिंदू परिषदेचा साठावा वर्धापन दिनानिमित्त विश्व हिंदू परिषद बजरंग दल आणि मातृत्व शक्ती वसमत प्रखंडतर्फे दिनांक तीस ऑगस्ट शुक्रवारी सायंकाळी सहा वाजता मारुती मंदिर वसमत इथं वर्धापन दिन उत्सव आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी प्रमुख मार्गदर्शक म्हणून श्री योगेश्वरी गर्गे, प्रांत मंत्री, देवगिरी प्रांत विश्व हिंदू परिषद यांचे मार्गदर्शन लाभले. तसंच या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक डॉक्टर संदीप गोरे, विभाग मंत्री, नांदेड विभाग विश्व हिंदू परिषद, सौ रेखाताई सीताराम मॅनेवार, मातृशक्ती जिल्हा संयोजिका Hingoli, श्रीयुत प्रकाशजी शहाणे, सेवा विभाग प्रमुख विश्व हिंदू परिषद, श्रीयुत ज्ञानेश्वर महाराज शिवनीकर, जिल्हामंत्री Hingoli, श्रीयुत गणेश भाऊ काळे, प्रखंड अध्यक्ष वसमत, सोपान काका काळे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या वर्धापन दिनानिमित्त वसमत शहरातील तालुक्यातील सर्व हिंदू बांधव जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजक नितीन आंबेकर, गिरीश देशमुख, पारस वैजवाडे, विनोद नामपल्ली, साई पतंगे यांच्यासह सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
यावर्षी विश्व हिंदू परिषदेला स्थापनेला साठ वर्ष पूर्ण झालीत, म्हणून आपण संपूर्ण देशभरामध्ये प्रत्येक तालुकास्थानी अशा प्रकारच्या धर्मसभांचं आयोजन करतो आहोत. आज वसमत येथे अशा प्रकारच्या सभेत धर्मसभेचं आयोजन झालं आणि सगळ्या समाजापुढे हिंदू समाजाची वास्तवता आणि विश्व हिंदू परिषदेचं काम याबद्दलची संपूर्ण माहिती ही देण्यात आली आणि भविष्यामधल्या हिंदू समाजापुढे असणाऱ्या आव्हानांबद्दल देखील चर्चा करण्यात आली.
जय श्रीराम. जय श्रीराम.
ठीक आहे.
याबद्दल काही उपक्रम उपक्रम काही राबवण्यात आले?
या संदर्भात तर आम्ही नेहमीच उपक्रम राबवत असतो. साधारणपणे एकवीस आयामांमध्ये आपण निरनिराळ्या प्रकारचं काम करतो. ज्याच्यामध्ये संस्कार आहे, संस्कृत आहे, सेवा आहे, समरसता आहे, धर्माचार्य संपर्क आहे, धर्मयात्रा महासंघ आहे, अशा विविध क्षेत्रांमध्ये आपलं काम चालू असतं. काम आपलं नियमित चालू असतं. बजरंग दल ही आमची युवा पिढीची शाखा आहे. त्याचबरोबर महिलांमध्ये दुर्गावाहिनी आणि मातृशक्ती या विषयांमध्ये देखील आपलं काम नियमितपणे चालू असतं. सत्संगाच्या माध्यमातून आपण सगळ्या समाजामध्ये हिंदुत्वाचं वातावरण निर्माण करण्यासाठी नियमित प्रयत्न करत असतो. ठीक, धन्यवाद.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, Vasmat, Hingoli, N T V news Marathi.